माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 65, गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असा आपल्या अनुमतीने मी प्रस्ताव मांडतो. माननीय अध्यक्ष महोदय, गडचिरोली जिल्ह्यामध्ये खनिकर्मच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीच्या मायनिंग इंडस्ट्रीला चालना देण्याकरता आपण हे गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण या ठिकाणी याला मंत्रिमंडळानं मान्यता देऊन ते विधिमंडळासमोर या ठिकाणी आपण आणलेलं आहे. याच्यामध्ये मुख्य उद्देश आपला असाच आहे की देशातल्या इतर राज्यांमध्ये जर आपण पाहिलं तर आपल्यापेक्षा मायनिंगचं क्षेत्र कमी आहे, परंतु त्यांनी जलद गतीनं खनिकर्माच्या उद्योगाला चालना दिल्या. जसं इंडस्ट्रीला आपण रेड कार्पेट देतो तशा पद्धतीचं वन विंडो सिस्टीम लावून त्याला सगळ्या परवानग्या दिल्या आणि ज्या ज्या ठिकाणी मिनरल्स अवेलेबल आहेत त्या त्या ठिकाणच्या मायनिंगला एक्सपर्डाईट करणं, त्या माइन्स आयडेंटिफाय ज्या झालेल्या आहेत आणि ज्याला केंद्राने नोटिफाय केलेलं आहे की बाबा या ठिकाणी आपल्याला मिनरल्स उत्खनन करण्यासाठी तिथलंच ठिकाण योग्य आहे, तर अशा ठिकाणांना वन विंडो सिस्टीम करून आपल्याला ही मायनिंग इंडस्ट्री एक मायनिंग हब हे माननीय केंद्र सरकारचे माननीय पंतप्रधान मोदी साहेबांचं देखील एक विजन आहे की Gadchiroli will be a next mining hub in India. आणि त्या माध्यमातून तिथं स्टील इंडस्ट्री असेल, मायनिंगच्या माध्यमातून एक इंडस्ट्रीयल मायनिंग हब डेव्हलप करायचा प्रयत्न हा या ठिकाणी आपण या गडचिरोली जिल्ह्यामध्ये करतोय. माननीय अध्यक्ष महोदय, ही मायनिंग इंडस्ट्रीला ज्या परवानग्या आपल्या राज्य सरकारच्या आहेत त्याच्यासाठी आपण प्रयत्न करतो, त्या गतीनं देतो, परंतु अनेक वेळा या संदर्भामध्ये केंद्राकडं आपल्याला विशेषतः परवानगी घेण्यासाठी किंवा ज्या काही त्यांच्या अटी शर्ती आहेत त्याचं पालन करण्यासाठी जावं लागतं. आणि म्हणून यासाठी यापूर्वी काय व्हायचं, राज्य खनिकर्म महामंडळ आणि त्याच्यानंतर खनिकर्म मंत्रालय, खनिकर्म मंत्री यांच्याकडे या सगळ्या विषयांच्या निर्णयासाठी यायचं. आता जेव्हा आपल्याला स्पेसिफिक पूर्ण महाराष्ट्रामध्ये मायनिंग हब म्हणून जर गडचिरोलीला फोकस करायचं आणि तिथं पोटेन्शियल आहे, आपल्याला तिथून चांगल्या पद्धतीनं कुठेही पर्यावरणाला किंवा अशा पद्धतीचं कुठेही हानी न पोचवता पर्यावरण या गोष्टीचं सगळं रक्षण करून तिथल्या अटी शर्ती ज्या केंद्रानं घातल्या असतील, राज्यानं घातल्या असतील, त्या सगळ्यांचं पालन करण्याची सुद्धा जबाबदारी ही या प्राधिकरणाचा एक भाग असणार आहे. पण हे प्राधिकरण करण्याचा उद्देश एवढाच आहे, आपण प्राधिकरण करताना एक अध्यक्ष, एक सहअध्यक्ष, एक उपाध्यक्ष आणि बाकीचे पदसिद्ध सदस्य आणि इतर सदस्य सचिव अशा पद्धतीची इतर प्राधिकरणांसारखी त्याची रचना केलेली आहे. त्यामुळं या प्राधिकरणाला माननीय मुख्यमंत्री अध्यक्ष असतील, माननीय मुख्यमंत्र्यांनी नामनिर्देशित निदर्शित केलेले एक मंत्री हे सहअध्यक्ष असतील, माननीय मुख्यमंत्री नामनिर्देशित करतील असे एक सदस्य उपाध्यक्ष असतील आणि माननीय मुख्यमंत्री नामनिर्देशित करतील असे दोन मंत्री पदसिद्ध सदस्य असतील, एकूण 11 इतर सदस्य असतील आणि एक सन्माननीय एक सदस्य त्यातला सदस्य सचिव असेल. अशा पद्धतीची सर्वसाधारण प्राधिकरणांचं रचना जी महाराष्ट्रामध्ये त्याच्या धर्तीवरती आपण हे प्राधिकरण या ठिकाणी करतोय. सन्माननीय अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्री या प्राधिकरणाचा अध्यक्ष होण्याचं कारण एवढंच आहे की ज्या परवानग्या आपल्याला हव्या आहेत, विशेषतः केंद्राकडनं जर काही मान्यता घ्यायची आहेत तर एखाद्या महामंडळाच्या प्राधिकरणाच्या अध्यक्षांनी किंवा आमच्या अधिकाऱ्यांनी जाऊन ती परवानगी कदाचित 2-3 हेलपाटे मारावे लागतील, पण माननीय मुख्यमंत्र्यांची एका पत्राने, माननीय मुख्यमंत्र्यांची एका फोननी किंवा माननीय मुख्यमंत्र्यांच्या दिल्ली दौऱ्यातल्या एखाद्या भेटीनं आपल्याला या परवानग्या मिळू शकतात. आणि मला आपल्याला आवर्जून या सदनाला सांगायचंय की केंद्रीय खनिकर्म विभागाचे मंत्री माननीय रेड्डी साहेब हे मागं एक मी पदभार स्वीकारल्यानंतर म्हणजे आता एक 4 महिन्यापूर्वी ते मुंबईमध्ये आले होते आणि त्यांनी आपल्या राज्याच्या मायनिंगचा सगळा विस्तृत आढावा घेतला. मी स्वतः त्या बैठकीला होतो, आमच्या विभागाचे सगळे अधिकारी होते आणि त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे पोटेन्शियल आहे. त्यांचे वरिष्ठ केंद्रातले अधिकारी बरोबर होते आणि ते म्हणले एवढे मायनिंग स्पॉट्स तुमच्याकडे आहेत, आम्हाला जे दिसतंय किंवा आमच्या जिओलॉजिकल सर्व्हेमध्ये जे आढळलंय, तुम्ही हे गती एक्सपर्टाईज का करत नाही, तुम्ही याच्यासाठी वेगळी यंत्रणा का उभं करत नाही आणि याच्यामधनं तुम्हाला आर्थिक उत्पन्न पण मिळेल आणि उद्योगाच्या रोजगाराच्या संधी पण तुम्हाला तिथं उपलब्ध होतील. आणि तेव्हा त्याच्यानंतर केंद्रीय मंत्र्यांच्या बैठकीचा आढावा जेव्हा माननीय मुख्यमंत्र्यांनी आमच्या विभागाकडनं घेतला तेव्हा अशा पद्धतीनं आपण हे प्राधिकरण स्थापन करण्याचा विचार या ठिकाणी केला. मंत्रिमंडळापुढे आपण गेलो, मंत्रिमंडळाने त्याला मान्यता दिली. काल आपण ते बिल या ठिकाणी आपण सभागृहासमोर सादर केलं, आज ते चर्चेला येते. माझी सभागृहाला विनंती आहे की आर्थिक प्राधिकरण हे स्पेसिफिक, जसं कृष्णा खोरे विकास महामंडळ हे कृष्णा खोऱ्यातल्या जलव्यवस्थापनासाठी आहे, गोदावरी खोरे विकास महामंडळ, मराठवाडा खोरे विकास महामंडळ, कोकण जाधव साहेब कोकण विकास खोरे महामंडळ हे जसं त्या विभागापुरतं आहे, तसं मायनिंग पोटेन्शियल देश राज्यामध्ये सगळ्यात जास्त कुठं आहे तर ते गडचिरोलीमध्ये आहे. आणि म्हणून त्यासाठी आपण हे मायनिंग प्राधिकरण या ठिकाणी स्थापन करतोय. राज्याच्या उत्पन्नामध्ये एक चांगलं उत्पन्न निर्माण करून देणाऱ्या प्लस मायनिंग हब, जे केंद्राची सुद्धा अपेक्षा आहे की महाराष्ट्रातलं मायनिंग हब हे गडचिरोलीमध्ये व्हावं, त्या दृष्टीनं हे प्राधिकरण या निमित्तानं आपण स्थापन करण्याचा प्रस्ताव विधिमंडळाच्या सभागृहासमोर आपण आणलेला आहे. धन्यवाद.
जायचं पुढे.
या ठिकाणी सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 65 गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक 2025 याच्यावरती बोलताना सन्माननीय ज्येष्ठ सदस्य माननीय सुधीर भाऊ यांनी त्यांचे विचार मांडले. सन्माननीय सदस्य आदित्यजी ठाकरे साहेबांनी त्यांचे विचार मांडले. सन्माननीय माजी विरोधी पक्षनेते आणि ज्येष्ठ सदस्य विजय वडेट्टीवार साहेबांनी सुद्धा त्यांचे विचार या ठिकाणी मांडले. हे प्राधिकरण मगाशी सुरुवातीला माननीय सुधीर भाऊ म्हटले की मेजर मिनरल्स हे एक 5-6 जिल्ह्यांमध्ये विदर्भाच्या विशेष करून आहेत आणि त्याच्यामुळं केवळ गडचिरोली पुरतं हे का प्राधिकरण करताय, ते चंद्रपूर वाढवा, ते झाल्यानंतर पुन्हा आता वडेट्टीवार साहेब म्हटले त्याच्यामध्ये नागपूर वाढवा, ते पूर्ण विदर्भासाठी या ठिकाणी का नाही केलं? या सगळ्या गोष्टींचा या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष महोदय चर्चा झाली. मला मान्य सुधीरभाऊ आपल्याला नम्रपणाने हे निदर्शनाला आणायचं आहे की गडचिरोलीमध्ये प्राधिकरण करण्याचं कारण जवळपास आता जे काही MOUs मध्यंतरी 2 परदेश दौरे झाली त्यावेळी झाले, 7 मोठ्या उद्योजकांनी जवळपास 1,60,000 कोटी रुपयांची गुंतवणूक या गडचिरोली जिल्ह्यामध्ये करण्यासाठी या ठिकाणी ते पुढे आलेले आहेत. आणि त्या सगळ्या उद्योगांचं म्हणणं आहे की या संदर्भामध्ये राज्य सरकारनं एक पाऊल किंबहुना 10 पावलं पुढे टाकली पाहिजेत आणि त्याला प्रतिसाद देण्यासाठी आपण हे गडचिरोलीमध्ये जे उद्योजक येत आहेत त्याला सगळं सुलभ करण्याच्यासाठी किंवा तिथं लोकांना स्थानिक रोजगार मिळण्यासाठी हे गडचिरोली प्राधिकरण स्थापन करण्याचा या ठिकाणी आपण उल्लेख केलेला आहे. सन्माननीय सुधीर भाऊंनी सांगितलं की सामूहिक प्रोत्साहन योजना या माध्यमातून तिथं येणाऱ्या उद्योगांना या ठिकाणी आपण स्थानिकांना रोजगारामध्ये तिथं कामामध्ये रोजगारामध्ये संधी देण्याचं धोरण ठरवणार का? यामध्ये सामूहिक प्रोत्साहन योजनेमध्ये जवळपास 80% स्थानिकांना रोजगार देण्याचं आपलं धोरण आहे, परंतु ते 80%च घेतले जातात. हे सुधीर भाऊ आपण म्हटलं तसं ते बरोबर आहे की ते काही अंशी सगळ्या स्थानिकांना घेत नाहीत. आदित्यजी ठाकरे साहेब म्हटले तसं मग दुय्यम कामावरती त्यांना घेतलं जातं आणि टेक्निकल कामावरती घेतलं जात नाही. तर आपण आत्तापासूनच सुरुवात करतोय की तिथल्या लोकांना कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देऊन ते क्वालिफाईड कसे होतील, म्हणजे तिथं ज्या पद्धतीची त्या इंडस्ट्रीमध्ये लोक लागणार आहेत ते त्यांना ट्रेनिंग प्रोग्राम आमच्या कौशल्य विकास विभागामार्फत हे त्याच ठिकाणी देऊन, म्हणजे ऑलरेडी तो प्लांट इन्स्टॉल व्हायच्या अगोदरच आपल्याकडे तिथल्या स्थानिक लोकांची क्वालिफाईड टीम त्या मुलांची ही तयार करण्याचं काम हे कौशल्य विकास विभागाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महाराज मग यांनी सांगितलं वडेट्टीवार साहेबांनी की मेजर मिनरल्स कुठले आणि मायनर मिनरल्स कुठले ह्याचा खुलासा या ठिकाणी करा. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे काही स्पेसिफाईड जे काही केंद्रानं
तसं नाही माझा उद्देश आहे. तुम्ही बिलामध्ये खनिजे एवढंच म्हटलं, त्या आपल्या बिलामध्ये प्राधिकरणामध्ये खनिजे असं म्हटलं. खनिजे म्हणजे सगळे खनिजे असतात. तुम्ही हे प्राधिकरण मायनरसाठी असणार आहे का मेजरसाठी असणार?
हे प्राधिकरण या विभागामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये जी मायनिंग हब आपल्याला डेव्हलप करायचं आहे या अनुषंगानं जे मेजर मिनरल्स आहेत, सिलिकॉन सँड, टॅटोराइज्ड, डोसामाईल, बाकीच्या काय ज्या काय ह्या काय आयडेंटिफाईड मिनरल्स आहेत यांच्यासाठीचं म्हणून या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष महाराज हे प्राधिकरण या ठिकाणी आपण केलेलं आहे. माननीय सुधीर भाऊंनी सांगितलं की इंडस्ट्रीला त्या ठिकाणी प्रमोट करण्याच्या अनुषंगानं म्हणजे जी काही इंडस्ट्री त्या ठिकाणी येणार आहे त्यांच्या प्रमोशनच्यासाठी तुम्ही त्यांना सुद्धा या बाबतीमध्ये काही सवलती किंवा त्यांना तुम्ही काही वन विंडो सिस्टम सारखी योजना अंतर्गत या ठिकाणी करणार का? तर ही ऑलरेडी इंडस्ट्री डिपार्टमेंटची आपल्या पॉलिसी आहे की एखाद्या रिमोट भागामध्ये, आणि गडचिरोलीचं जर म्हणाल तर मला आवर्जून अध्यक्ष महाराज या ठिकाणी उल्लेख करायचा आहे की सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना एक मोठा मायनिंग प्लांट बरेच दिवस ज्या ठिकाणी जो सुरू होऊ शकला नव्हता ह्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये, त्या ठिकाणी जाऊन तिथल्या सगळ्या यंत्रणेला त्यांनी सांगून आणि त्याप्रमाणे तिथं तो मेजर प्लांट या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते. एक ब्रिजचं काम अडलं होतं, अनेक वर्ष तो ब्रिज होऊ देत नव्हते, आतंकवादी लोकांच्या भीतीनं कोणी तिथं काम करत नव्हतं, पण सगळं प्रोटेक्शन त्याला देऊन सगळ्या बाजूने त्याला मदत करून ते ब्रिजचं काम देखील या ठिकाणी नक्षलवादी सॉरी, ते ब्रिजचं काम देखील या ठिकाणी धाडसानं आपण सुरू केलं, ज्या माध्यमातून तिथं कनेक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणामध्ये अवेलेबल झाली आणि इंडस्ट्रीला आणि मायनिंग इंडस्ट्रीमधल्या मोठ्या लोकांना सुद्धा हे लक्षात आलं की आता आपल्याला आपल्या पाठीशी सरकारमधलं कोणतरी उभं राहतंय. आणि आता या ठिकाणी माननीय वडेट्टीवार साहेब म्हटले की मग नागपूरच्या खासदारांना का नाही घेतलं, गडचिरोलीच्या खासदारांना का नाही घेतलं, आणि नाही नाही तुम्ही उल्लेख केला, पण याच्यामध्ये मी मगाशी वाचून दाखवलं सन्माननीय अध्यक्ष महाराज, या प्राधिकरणाचे अध्यक्ष स्वतः माननीय मुख्यमंत्री आहेत. म्हणजे जे या सभागृहाचे नेते आहेत, जे राज्याचं नेतृत्व करतात, राज्याच्या सगळ्या सरकारचं, सगळ्या शासनातल्या विभागांचं प्रमुखपद हे ज्या माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे आहे ते स्वतः अध्यक्ष आहेत. त्यामुळं इतर आता पुनर्वसन विभाग का नाही, मग अमकाच विभाग का नाही, यापेक्षा एका जिल्ह्याच्या प्राधिकरणाचे अध्यक्ष स्वतः माननीय मुख्यमंत्री होतात. हे काही माननीय मुख्यमंत्र्यांना किती काम असतं, किती ठिकाणी त्यांना काम करावं लागतं शासनामध्ये, हे आपण बघितले. पण तरी सुद्धा ते म्हणू शकले असते ना कुणालाही दुसऱ्याला अध्यक्ष करा, पण जेव्हा केंद्राचा मोठा इंटरेस्ट आहे, केंद्र म्हणते की तुमच्याकडे पोटेन्शियल आहे, तुम्ही करू शकता, तर मग केंद्रानं जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत, तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ठरवले की आपण स्वतः याच्यामध्ये लक्ष घातल्याशिवाय, कारण मी आवर्जून माझा अनुभव सांगेन सभागृहाला, माझ्याकडे नव्यानंच हा विभाग आला होता आणि 15 दिवसात महिन्यातच केंद्रीय खनिकर्म विभागाचे मायनिंग मिनिस्टर आले, 2-2.5 तास त्यांनी आमचा आढावा घेतला आणि त्यानंतर ऍक्शन टेकन म्हणजे माननीय केंद्रीय मंत्र्यांच्या बैठकीत काय झालं त्याची अंमलबजावणी कशी करायची याची जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेतली तेव्हा बारीक बारीक सूचना आमच्या खनिकर्म विभागाला त्या बैठकीमध्ये माननीय सीएम साहेबांनी दिल्या आणि तेव्हापासून खऱ्या अर्थानं ह्या सगळ्या कामाला सन्माननीय अध्यक्ष महाराज गती आलेली आहे. त्यामुळं जेव्हा माननीय मुख्यमंत्री स्वतः, आणि आत्ताच सांगतोय मी सांगितलं 4 महिन्यापूर्वी, सन्माननीय अध्यक्ष महाराज, त्यामुळं मी मगाशी देखील या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महाराज सांगितलं की या प्राधिकरणाच्या स्थापनेपाठीमागं त्या ठिकाणी एक mining hub, mining industry, industrial hub मोठ्या प्रमाणात डेव्हलप करण्याचं या ठिकाणी आपला प्रयत्न आहे. आणि त्या ठिकाणच्या लोकांचं रिहॅबिलिटेशन असेल, पुनर्वसन असेल, पुनर्स्थापना असेल किंवा स्थानिकांना <coughs> तिथं रोजगार देण्यासाठी कौशल्य विकास देण्याचं काम असेल, या सगळ्या गोष्टींचा या प्राधिकरणाच्या माध्यमातून विचार केला जाईल. सन्मान्य सदस्यांनी अपेक्षा व्यक्त केली की आमदारांना त्याच्यामध्ये का घेतलं नाही, तर जरूर प्राधिकरणाच्या माध्यमातून त्या प्राधिकरणाच्या सदस्य सचिवांना किंवा मान्य अध्यक्ष महोदय, मान्य मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांना मी विनंती करू शकतो, मान्य मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली जाईल की तिथल्या लोकप्रतिनिधींचं सुद्धा या प्राधिकरणाचं स्मूथ वर्किंग करण्यासाठी किंवा प्राधिकरणाचं काम अधिक सुलभ करण्यासाठी काही सजेशन्स असतील तर जरूर मान्य मुख्यमंत्री महोदय वेळ देऊन त्या सुद्धा ऐकून घेतील. त्यामुळं राज्याच्या हिताचं किंबहुना गडचिरोली जिल्ह्याला जे एक नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळख आहे ती पुसून टाकून गडचिरोली जिल्हा सुद्धा मायनिंग हब, इंडस्ट्री हब करतोय महाराष्ट्र, हे दाखवण्याचं एक चांगलं पाऊल या प्राधिकरण स्थापनेच्या माध्यमातून सरकार टाकते. त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून सभागृहाला विनंती आहे की हे विधेयक सभागृहानं मंजूर करावं अशी मान्य अध्यक्ष महोदय आपल्या वतीनं मी सभागृहाला विनंती करतो.